Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे हे अपडेट सांगतो आहे. आणि जे विद्यार्थी आपल्याला कमेंट करत आहेत व्हिडिओवरती त्या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा या ठिकाणी देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की जे युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे ही युवा कार्य प्रशिक्षण योजना एका प्रशिक्षणासाठी जे बेरोजगार जे शिक्षण घेतलेले होते त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रशिक्षण द्यायचं आणि प्रशिक्षण दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट दिल्यानंतर कुठेतरी शासनाच्या ज्या जागा निघतील त्या ठिकाणी त्यांना नोकरी मिळेल किंवा त्यांना रोजगार मिळेल, यासाठीच हे प्रशिक्षण दिलेलं होतं. परंतु जे विद्यार्थी आपले मेसेज करत आहेत किंवा जे कमेंट देत आहेत त्यांना असं वाटायला लागलं आहे की आम्ही गेली 10 वर्ष किंवा 5 वर्ष आम्ही कुठेतरी अभ्यास करत असतो आणि अभ्यास न करता या विद्यार्थ्यांना कुठेतरी 12वी पास होऊन ITI झालेले आहे, स्पर्धा परीक्षेचा यांना अभ्यास करता येत नाही का, असे खूप सारे उत्तर म्हणजे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी मी वाचतो आहे तर दिसतंय मला विद्यार्थी मित्रांनो. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, हे जे पोरं आहेत ही काहीच प्रमाणात, जसं आता डीएड झालेले विद्यार्थी काम करत आहेत, नंतर बीएड झालेले विद्यार्थी काम करत आहेत, परंतु ते विद्यार्थी सुद्धा सीटीईटी पास झालेले आहेत. काही असे विद्यार्थी आहेत जे सीटीईटी पास झालेले नाही आहेत, पण त्यांची मागणी परमनंटची नाही आहे, तर त्यांना त्या ठिकाणी रोजगार देण्यात यावा. ज्या ठिकाणी गरज आहे या ठिकाणी आम्हाला त्याच ठिकाणी काम करू द्या, म्हणजे जेणेकरून आम्हाला जे काही 10,000 रुपये 8,000 रुपये जो वेतन आहे किंवा मानधन आहे त्या माध्यमातून आम्हाला गावात राहून तरी आमचं पोट तरी चालेल या उद्देशाने हे विद्यार्थी डिमांड करतायत, मागणी करतायत की आम्हाला रोजगार मिळायला पाहिजे, की आम्हाला आता मी प्रशिक्षण म्हणून काम केलेलं आहे तर रोजगार मिळायला पाहिजे. मग दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांचा पडतो की ही 1,10,000च विद्यार्थी या ठिकाणी काम करणारे आहेत का, मग ही पुन्हा का मागणी करतायत, कार्यकाळ का वाढवण्याची मागणी करत आहेत? जर यांनी जर कार्यकाळ वाढवला तर मग दुसरे जे विद्यार्थी येणार आहेत त्यांना ते त्या ठिकाणी जागा मिळणार नाही. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचा. परंतु जे विद्यार्थी पूर्ण त्या ठिकाणी असणार आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी डबल काम करणारे आहेत परंतु पूर्णच नाही, त्यातले समजा 25 ते 30% विद्यार्थी असतील जे 1,10,000 विद्यार्थ्यांमधले, परंतु नवीन जे काही 70-75% ठिकाणी जे आहे ते नवीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली जाणार आहे. परंतु काही अशी गावं आहेत, मी वारंवार बोलताना सांगितलं होतो की त्या गावामध्ये ग्रॅज्युएशन झालेला किंवा डीएड झालेला एकच विद्यार्थी आहे, मग त्या ठिकाणी त्या पात्रतेमध्ये काम करणारा तोच एकच विद्यार्थी असेल की जेणेकरून काम करून तो त्या ठिकाणी राहू शकतो आणि त्याच्या विरुद्ध दुसरा कोणी काम करायला तयार नाही. पण काही असे विद्यार्थी आहेत जे ओळखीच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी लागलेले आहे, मग त्या विद्यार्थ्यांवर मात्र अन्याय होत आहे. अशी ही कमेंट मी कालच्या म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की नाशिकचे जे काही 4-5 विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी मला कायम कमेंट करत असतात की विद्यार्थी सर 1,10,000 विद्यार्थी म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत का, हा सुद्धा त्यांचा प्रश्न बरोबर आहे. म्हणजे सर्वच विद्यार्थी आपले आहेत, प्रशिक्षणार्थी आपल्याला आहेत, त्यांना रोजगार मिळणंही आपला महत्वाचा उद्देश आहे. आणि जे नवीन येणार आहेत त्यांनाही रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. मग ते 10,000 असो, 8,000 असो, 6,000 रुपये असो, तर प्रत्येकाला ते पाहिजे असते. आणि त्या ठिकाणी गावात काम मिळत असल्यानंतर काही विद्यार्थी त्या ठिकाणी गरजेचे, त्यांना ते गरजेचे असतं. परंतु याची दुसरी जर बाजू आपण पाहिली तर काही असे विद्यार्थी आहेत, आपण युट्यूबला व्हिडिओ पण बघितले असेल की जे विद्यार्थी 30-30 किलोमीटर, 40-40 किलोमीटर या 8,000 आणि 6,000 रुपयामध्ये जाऊन काम करत आहे आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे. मग तशा विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे, हे महत्वाचं आहे. हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपली स्पर्धा परीक्षेचा हा मुद्दा नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्ही स्पर्धा परीक्षा करत आहात तर यांना त्या ठिकाणी त्या स्पर्धा परीक्षेच्या या सर्टिफिकेटवरती त्यांना स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना म्हणजे या त्यांना देणार नाहीये, नोकरी देणार नाही, तर या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊनच त्या ठिकाणी जायचं आहे. हे फक्त हे अनुभव प्रमाणपत्र त्यांना दिलं आहे की प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि जर कुठे कंत्राटी पद्धती असेल की बाह्य सोर्स असेल की इतर मार्गाचं कुठल्या जरी जागा निघालेल्या असतील तर त्या विद्यार्थ्यांना मात्र त्या ठिकाणी या सर्टिफिकेटवरती संधी दिली जाईल, जे की परमनंट नाही. म्हणजे आपण जर एखाद्या लिपिक पदाच्या किंवा MPSCतून किंवा मग सरळ सेवेतून जर तुम्ही एक्झाम देत असाल तर त्यामध्ये या विद्यार्थ्यांना घेतलं जाणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं कॉम्पिटिशन किंवा तुमची स्पर्धा या विद्यार्थ्यांशी नाही आहे, कारण हे स्पर्धा जर यांना इकडे परमनंट नोकरीला यायचं असेल तर नक्कीच त्यांना स्पर्धा परीक्षा द्यावं लागेल, त्यांना सरळ सेवा भरती द्यावंच लागेल, त्यांना CTET, TET, TET दिल्यानंतरच त्यांना शिक्षक भरतीमध्ये येता येणार आहे. किंवा याच भरती याच फक्त डीएड झाला आहे आणि बीएड झाला आहे म्हणून त्यांना शिक्षक म्हणून घेतले जाणार नाहीये, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण हे फक्त प्रशिक्षण आहे, हे कोणतंही परमनंट जॉब नाही. हे जे कमेंट करत आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, डोक्यातनं काढून टाका की स्पर्धा परीक्षेचा जे काही विद्यार्थ्यांचा होणारा जो अन्याय आहे त्या या माध्यमातून होणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पण मात्र प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे काही 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये आपल्याला कमवता येणार आहेत 6 महिने ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरजेचे आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी मात्र येणारी जी काही नवीन नोंदणी असेल, इथं 4 ते 5 दिवसांमध्ये नवीन पोर्टल सुरू होणार आहे, त्या पोर्टलवर आपण नोंद करा विद्यार्थी मित्रांनो. आणि या प्रशिक्षणार्थी म्हणून प्रशिक्षणाचा फायदा घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कुठे ना कुठेतरी गावामध्ये 8-10 हजार रुपयाची कुठेतरी म्हणजे विद्यावेतन किंवा मानधन या ठिकाणी मिळणार आहे, जिथून तुम्हाला पोटापाण्याचा प्रश्न तुमचा सुटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हे आजचं अपडेट होतं आणि आपल्या प्रश्नांची उत्तर होती विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.